भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, जय भवानी, जय श्रीराम, बोल बजरंग बली की, बजरंग बली की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे. मनोजवम मारुती तुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. अंजनी गर्भ संभूतो वायुपुत्रो महाबलो कुमारो ब्रह्मचारी चो तस्मै श्री हनुमते नमः. त्या हनुमानाच्या बजरंगबलीच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत बजरंगबलीला आशीर्वाद मागतो. बजरंगबली बुद्धी पण देतात आणि शक्ती पण देतात. आम्हाला शक्ती द्या. जे जे अन्याय करतात त्यांच्या विरुद्ध लढण्याची आम्हाला सुबुद्धी द्या, पण आमच्यासोबत आमच्या विरोधकांनाही थोडी सुबुद्धी द्या, ही पण प्रार्थना आज बजरंगबलीच्या चरणी करतो. आजच्या या जाहीर सभेच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपले कृष्णा महाराज अवधूत यांना देखील मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार, उमेदवार आणि आज लोकप्रिय आमदार.